जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यात शिरीष चौधरी मित्र परिवार भव्य पदाधिकारी मेळावा घेतला आणि या मित्र परिवार भव्य दिव्य अशा हजारोच्या संख्येने उभे राहिलेले दिसले आणि एवढी गर्दी आणि मित्र परिवार पाहून डॉक्टर रवींद्र चौधरी आणि माजी आमदार शिरीष चौधरी यांना दिसून आले की या दहा वर्षानंतर सुद्धा आमचा मित्र परिवार जसाचा तसाच आमच्यासोबत आहे. शिरीषदादा म्हटले की गुलाब पाटील यांच्या एका फोनवर एवढी मित्र परिवार जमा झाला. मित्रपरिवाराने शिरीषदादांना एका आवाजाने म्हटले की दादा, पक्ष घेऊ नका तर अपक्ष लढा, तुम्हाला जिंकून देण्याची जबाबदारी आमची आहे. माजी आमदार असतानासुद्धा दादांनी लोकांसाठी, मतदारसंघाच्या लोकांसाठी भरपूर निधी आणली व ते लोकांना मिळाले आहे. मग ती शेतकऱ्यांना असो की आम लोकांना असो, त्यांच्यात जातीभेद केला जात नाही. हे लोक कार्य लोकांना पटते, म्हणूनच त्यांचा शिरीषदादा मित्र परिवार टिकलेला आहे, असे या भव्य दिव्य पदाधिकारी मेळाव्यात दिसून आले. आणि डॉक्टर बापूसाहेब म्हणाले की आमची या मित्रपरिवाराची राम लक्ष्मणाची जोडी आहे, ही कधीच तुटणारी नाही. म्हणून माजी आमदारांचे माननीय आमदार होतील असे मतदारसंघातील लोकांतर्फे म्हणजेच शिरीषदादा मित्र परिवारातर्फे म्हटले गेले. आत्माराम बादशाह आहिरे, BADSHAH NEWS, Amalner.